Hello student, welcome back. आज या तासामध्ये आपण आपला B A third year six सेमिस्टरचा जो डेव्हलपमेंट इकॉनॉमिक्स आहे, सी बी सी एस सिलेबसनुसार आपल्याला यावर्षी सहाव्या सेमिस्टरला जो डेव्हलपमेंट इकॉनॉमिक्स हा पेपर आहे, या पेपरवरील अभ्यासक्रमावर आधारित बहुपर्यायी प्रश्नांचा आपण या ठिकाणी सराव करणार आहोत. महत्त्वाचे बहुपर्यायी प्रश्न या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत. त्या माध्यमातून डेव्हलपमेंट इकॉनॉमिक्स या पेपरच्या अभ्यासक्रमातील तुमच्या ज्या काही शंका कुशंका असतील त्या शंका कुशंका दूर होतील आणि संपूर्ण अभ्यासक्रमाचं या बहुपर्यायी प्रश्नांच्या माध्यमातून त्या ठिकाणी रिव्हिजन होईल. तर पहिला बहुपर्यायी प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत. तो प्रश्न आहे, अविकसित देशाची लोकसंख्या रिकामी जागा असते. अविकसित देशाची लोकसंख्या रिकामी जागा असते. <clears throat> त्या रिकाम्या जागेसाठी आपल्याला खाली चार पर्याय दिलेले आहेत. त्यापैकी अ पहिला पर्याय अ आहे अतिरिक्त, ब पर्याय आहे न्यूनतम, क पर्याय आहे पर्याप्त आणि ड पर्याय आहे यापैकी नाही. म्हणजे अ ब क हे जे तीन पर्याय दिलेले आहेत या तीन पर्यायापैकी एकही पर्याय नाही. अशा पद्धतीनं चार पर्याय दिलेले आहेत. तर आपण डेव्हलपमेंट इकॉनॉमिक्सचं अध्ययन करताना अल्पविकसित देशाची लोकसंख्या किती असते, कशी असते हे आपण पाहिलं. तर अविकसित देशाची लोकसंख्या रिकामी जागा असते. तर अ पर्याय आहे अतिरिक्त, ब पर्याय न्यूनतम आणि क पर्याय पर्याप्त आणि ड पर्याय यापैकी नाही. तर अल्पविकसित देशाची लोकसंख्या पर्याप्त असते का? नाही, पर्याप्त लोकसंख्या नसते. न्यूनतम असते का? न्यूनतमही नसते. मग पर्याय राहिला अ, अतिरिक्त. तर अविकसित देशाची लोकसंख्या ही अतिरिक्त असते, जास्त असते आणि विकसित देशाची लोकसंख्या ही पर्याप्त लोकसंख्या असते. अविकसित देशाची लोकसंख्या मात्र अतिरिक्त असते. त्याचं कारण असं आहे की अविकसित देशामध्ये लोकसंख्या वाढीचा वेग जास्त असतो, आर्थिक विकासाचा वेग मंद असतो. त्यामुळे अविकसित देशातील लोकसंख्या ही अतिरिक्त असते. अविकसित देशामध्ये लोकसंख्येचा भार हा अधिक असतो. तर अविकसित देशाची लोकसंख्या रिकामी जागा असते. तर अपर्याय आहे अतिरिक्त लोकसंख्या, हा पर्याय योग्य पर्याय आहे. म्हणून ब पर्याय न्यूनतम, क पर्याय पर्याप्त आणि ड पर्याय यापैकी नाही. हे ब, क आणि ड हे अयोग्य पर्याय आहेत. योग्य पर्याय या प्रश्नासाठी, या प्रश्नाच्या उत्तराचा आहे अ, अतिरिक्त. ओके, दुसरा प्रश्न आपण घेऊया. रोस्टो यांनी आर्थिक विकासाच्या किती अवस्था सांगितल्या? रोस्टो यांनी आर्थिक विकासाच्या किती अवस्था सांगितल्या? आपण डब्ल्यू डब्ल्यू रोस्टो यांचा आर्थिक विकासाचा सिद्धांत अभ्यासला. या सिद्धांतामध्ये एखाद्या एखाद्या देशाचा आर्थिक विकास होत असताना तो कोणकोणत्या अवस्थामधून विकास होत जातो, एखाद्या देशाच्या आर्थिक विकासाच्या अवस्था कोणकोणत्या असतात आणि त्या किती असतात याबद्दलचा आर्थिक विकासाचा सिद्धांत रोस्टो यांनी मांडलेला आहे. त्यावर आधारित हा प्रश्न विचारलेला आहे की रोस्टो यांनी आर्थिक विकासाच्या किती अवस्था सांगितल्या. अ पर्याय आहे, पहिला पर्याय अ पाच अवस्था, दुसरा पर्याय ब चार अवस्था, तिसरा पर्याय क तीन अवस्था आणि चौथा पर्याय ड दोन अवस्था. तर रोस्टो यांनी आर्थिक विकासाच्या किती अवस्था सांगितल्या? ड पर्याय आहे दोन अवस्था. रोस्टो यांनी आर्थिक विकासाच्या केवळ दोन अवस्था सांगितलेल्या नाहीत, म्हणून ड पर्याय अयोग्य आहे. क पर्याय आहे तीन अवस्था. रोस्टो यांनी आर्थिक विकासाच्या तीन अवस्था सुद्धा सांगितलेल्या नाहीत, तर तीनपेक्षा जास्त अवस्था सांगितलेल्या आहेत, म्हणून क पर्याय तीन हा सुद्धा अयोग्य आहे. ब पर्याय आहे चार अवस्था. रोस्टो यांनी आर्थिक विकासाच्या चार अवस्था सुद्धा सांगितल्या नाहीत, चारपेक्षा जास्त सांगितल्यात, त्यामुळे ब पर्याय सुद्धा अयोग्य आहे. आणि अ पर्याय आहे पाच अवस्था आणि हा शेवटचा पर्याय. तर रोस्टो यांनी आर्थिक विकासाच्या पाच अवस्था सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये पाच अवस्थामध्ये परंपरागत विकासाची अवस्था, त्यानंतर उड्डाणपूर्व अवस्था, उड्डाण अवस्था आणि विकासाकडे वास वाटचाल करणारी अवस्था आणि उच्च उपभोग अवस्था, अशा रोस्टो यांनी आर्थिक विकासाच्या पाच अवस्था सांगितलेल्या आहेत. तर त्यामुळे रोस्टो यांनी आर्थिक विकासाच्या किती अवस्था सांगितल्या? तर अपर्याय योग्य उत्तर आहे पाच अवस्था, कारण रोस्टो यांनी आर्थिक विकासाच्या पाच अवस्था सांगितलेल्या आहेत. ओके, आता पुढचा प्रश्न घेऊया. अतिरिक्त मूल्य सिद्धांत कोणी मांडला? पहा, सोपा प्रश्न आहे. आपण आर्थिक विकासाचे विविध सिद्धांत अभ्यासले, त्यामध्ये अतिरिक्त मूल्य सिद्धांत हा सिद्धांत सुद्धा आपण अभ्यासला. तर हा सिद्धांत कोणी मांडला? खरं म्हणजे अतिरिक्त मूल्य सिद्धांत कोणी मांडला हे उत्तर आपल्याला सहज यायला पाहिजे, आठवायला पाहिजे. तरी आपण त्या ठिकाणी आठवत नसेल तर पर्याय व्यवस्थित वाचावेत आणि योग्य पर्याय निवडावा. तर अतिरिक्त मूल्य सिद्धांत कोणी मांडला? अ पहिला पर्याय कार्ल मार्क्स, ब माल्थस, क मेयर आणि ड ऑर्थर लेविस. तर अतिरिक्त मूल्य सिद्धांत कोणत्या अर्थशास्त्रज्ञाने मांडला? ड पर्याय आहे आर्थर ऑर्थर लेविस. अतिरिक्त मूल्य सिद्धांत ऑर्थर लेविस यांनी मांडलेला नाही, म्हणून तो अयोग्य. क पर्याय आहे मेयर. मेयर यांनी सुद्धा अतिरिक्त मूल्याचा सिद्धांत मांडलेला नाही, म्हणून क पर्याय सुद्धा अयोग्य. ब पर्याय आहे माल्थस. माल्थस यांनी त्या ठिकाणी अतिरिक्त मूल्याचा सिद्धांत मांडला नाही, तर त्यांनी लोकसंख्येचा सिद्धांत मांडलेला आहे. आणि राहिला पर्याय अ कार्ल मार्क्स. तर अतिरिक्त मूल्य सिद्धांत हा कार्ल मार्क्स या अर्थशास्त्रज्ञाने मांडलेला आहे, म्हणून त्या ठिकाणी अतिरिक्त मूल्य सिद्धांत कोणी मांडला तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कार्ल मार्क्स. ओके, अपर्याय कार्ल मार्क्स. पुढचा प्रश्न आपण घेऊया. छुपी बेकारी कोणत्या क्षेत्रात अस्तित्वात असते? छुपी बेकारी कोणत्या क्षेत्रात अस्तित्वात असते? अर्थव्यवस्थेचं सर्वसामान्यतः आपण तीन क्षेत्रामध्ये वर्गीकरण करतो, प्राथमिक क्षेत्र, द्वितीय क्षेत्र आणि तृतीय क्षेत्र. तर या तीन क्षेत्रापैकी कोणत्या क्षेत्रामध्ये छुपी बेकारी अस्तित्वात असते असा प्रश्न विचारलेला आहे. तर प्राथमिक क्षेत्रामध्ये कृषी क्षेत्राचा समावेश होतो, द्वितीय क्षेत्रामध्ये उद्योग क्षेत्राचा समावेश होतो, तृतीय क्षेत्रामध्ये सेवा क्षेत्राचा समावेश होतो.
तर आता पर्याय आपण वाचूया, पर्याय लक्षात घेऊया. छुपी बेकारी कोणत्या क्षेत्रात अस्तित्वात असते? छुपी बेकारी म्हणजे काय आपण पाहिलेलं आहे, जी उघड्या डोळ्याने दिसत नाही. उत्पादनाचा घटक त्या ठिकाणी काम करीत असतो, परंतु त्याची सीमांत उत्पादकता मात्र शून्य असते. अशा बेकारीला छुपी बेकारी असे म्हणतात. ती उघड्या डोळ्याने दिसत नाही म्हणून त्याला छुपी बेकारी किंवा प्रच्छन्न बेकारी असे म्हणतात. तर ही छुपी बेकारी कोणत्या क्षेत्रामध्ये अस्तित्वात असते? अ कृषी क्षेत्र, ब पर्याय आहे उद्योग, क पर्याय आहे सेवा क्षेत्र आणि ड पर्याय आहे यापैकी नाही. तर कृषी, उद्योग आणि सेवा या तीनपैकी कोणत्या क्षेत्रामध्ये आपल्याला छुपी बेकारी अस्तित्वात असलेली दिसून येते? सेवा क्षेत्रामध्ये येते का? क पर्याय सेवा क्षेत्र नाही. उद्योग, ब पर्याय उद्योग क्षेत्रामध्ये सुद्धा दिसून येत नाही. तर अ पर्याय आहे कृषी क्षेत्र. तर छुपी बेकारी ही कृषी क्षेत्रामध्ये अस्तित्वात असलेली आपल्याला दिसून येते. म्हणून छुपी बेकारी कोणत्या क्षेत्रामध्ये अस्तित्वात असते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर, योग्य पर्याय तो म्हणजे अ कृषी क्षेत्र. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न घेऊया. रिकामी जागा हा अविकसित अर्थव्यवस्थेतील प्रमुख व्यवसाय असतो. रिकामी जागा हा अविकसित अर्थव्यवस्थेतील प्रमुख व्यवसाय असतो. आपण जगातील देशांच्या अर्थव्यवस्थाचं वर्गीकरण सामान्यतः तीन भागामध्ये करतो. अल्पविकसित अर्थव्यवस्था, विकसनशील अर्थव्यवस्था आणि विकसित अर्थव्यवस्था. अविकसित अर्थव्यवस्था, विकसनशील अर्थव्यवस्था आणि विकसित अर्थव्यवस्था. परंतु आधुनिक काळामध्ये अविकसित अर्थव्यवस्था असं म्हणण्याचा प्रघात राहिलेला नाही, कारण मागील काळामध्ये, अलीकडील काळामध्ये त्या ठिकाणी सर्वच जगातील देश विकासासाठी प्रयत्न करीत आहेत. त्यामुळे कोणत्याही देशाची अर्थव्यवस्था आता अविकसित किंवा अल्पविकसित राहिलेली नाही, तर प्रत्येक देशाची अर्थव्यवस्था ही विकास करीत आहे, म्हणून त्या अर्थव्यवस्थेला विकसनशील अर्थव्यवस्था असे म्हणतात. मग विकसनशील अर्थव्यवस्था आणि विकसित अर्थव्यवस्था, तर आपला प्रश्न आहे, रिकामी जागा हा अविकसित अर्थव्यवस्थेतील प्रमुख व्यवसाय असतो. अविकसित अर्थव्यवस्थेमध्ये प्रमुख व्यवसाय लोकांचा उत्पन्नाचा व्यवसाय, उत्पन्नाचं साधन कोणतं असते? अ पर्याय अ कृषी, पर्याय ब आहे उद्योग, पर्याय क आहे सेवा आणि पर्याय ड आहे यापैकी नाही. तर रिकामी जागा हा अविकसित अर्थव्यवस्थेतील प्रमुख व्यवसाय असतो, तर अ पर्याय आहे कृषी. कृषी क्षेत्र किंवा शेती क्षेत्र, प्राथमिक क्षेत्र हा अविकसित अर्थव्यवस्थेत अर्थव्यवस्थेतील लोकांचा प्रमुख व्यवसाय असतो. म्हणून या ठिकाणी अ पर्याय योग्य पर्याय आहे अ कृषी हा अविकसित अर्थव्यवस्थेतील प्रमुख व्यवसाय असतो. तर विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी आपण थांबूया आणि पुढच्या तासामध्ये आणखी डेव्हलपमेंट इकॉनॉमिक्स या पेपरच्या अभ्यासक्रमावर आधारित आणखी काही महत्त्वाचे प्रश्न आपण अभ्यासूया. तर या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.